कोपरगाव शहरामध्ये 2 दिवसांपूर्वी अवैध कत्तलखान्यामध्ये गोवंश कत्तल होत असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी कारवाई केली होती आणि त्यानंतर आता या ठिकाणी अवैध कत्तलखाने नगरपालिकेच्या वतीने उद्ध्वस्त करण्याची मोहीम या ठिकाणी सुरू आहे. आपण जर पाहिलं तर 2 ते 3 दिवसांपूर्वी याच ठिकाणी गोमांसाची कत्तल, गोवंश जनावरांची कत्तल होत असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी या ठिकाणी कारवाई केली होती आणि त्यानंतर हिंदुत्ववादी संघटना असेल, गोरक्षक दल असेल, हे आक्रमक झाले होते आणि कालच कोपरगाव नगर परिषदेला त्यांनी निवेदन दिलेलं आहे की या संदर्भामध्ये जे अवैध कत्तलखाने आहेत ते कुठेतरी उद्ध्वस्त करावे अशी मागणी जी आहे तर केली होती आणि 24 तासामध्ये हे अवैध कत्तलखाने उद्ध्वस्त झाले नाही तर आंदोलनाचा इशारा हिंदुत्ववादी संघटना असेल, गोरक्षक दल असेल यांच्या वतीने देण्यात आला होता आणि त्यानंतर नगरपालिका प्रशासन ॲक्शन मोडवर आल्याचं चित्र या ठिकाणी पाहावयास मिळत आहे आणि आज सकाळपासूनच ही अतिक्रमण काढण्याची मोहीम या ठिकाणी सुरू आहे. कोपरगाव नगर परिषदेचे अधिकारी आणि कर्मचारी या ठिकाणी उपस्थित आहे आणि त्याचबरोबर कोपरगाव शहर पोलिसांबरोबर RCPचं एक प्लाटून या ठिकाणी हजर झालेलं आहे. कडेकोट पोलीस बंदोबस्तात या ठिकाणी या अतिक्रमण काढण्याची मोहीम सुरू झालेली आहे.
या ठिकाणी सुभाषनगर परिसरामध्ये जे अनधिकृत पत्र्याचे शेड आहेत त्या अनधिकृत पत्र्याच्या शेडवरती नगर परिषदेमार्फत अतिक्रमण निष्कासित करण्याची कार्यवाही सुरू आहे.
किती एकूण अवैध कत्तलखाने उद्ध्वस्त केलेले आहे, किती कर्मचाऱ्यांचा ताफा या ठिकाणी आलेला आहे?
त्या ठिकाणी नगर परिषदेनं 20 कर्मचारी, 2 JCB, 2 tractor आणि इतर सर्व अधिकारी या ठिकाणी स्पॉटवरती उपस्थित आहेत कार्यवाहीसाठी. जागा मालकांना अतिक्रमण काढून घेण्याविषयी, अनधिकृत जे बांधकाम आहे ते काढून घेण्याविषयी 24 तासाची नोटीस दिली होती. त्यांनी काढून न घेतल्यामुळे आपण अतिक्रमण पथकामार्फत कारवाई सुरू केलेली आहे.
आपण दृश्यांमध्ये पाहू शकतो की नगर परिषदेचे जे अधिकारी कर्मचारी आहे या ठिकाणी कर्मचाऱ्यांच्या वतीने JCBच्या साहाय्याने पहिले जे आहे तर या अवैध कत्तलखाने उद्ध्वस्त करण्यात आलेले आहे आणि त्यानंतर नगरपालिकेचे कर्मचारी हे सर्व सामान जे आहे तर ट्रॅक्टरमध्ये भरून घेऊन जात आहे. एकंदरीत आपण जर पाहिलं तर हिंदुत्ववादी संघटनांच्या इशाऱ्यानंतर कुठंतरी नगरपालिका प्रशासन आता ॲक्शन मोडवर आल्याचं चित्र कोपरगावमध्ये पाहावयास मिळत आहे. त्याचबरोबर कडक कडक पोलीस बंदोबस्तात या ठिकाणी अतिक्रमण काढण्याची मोहीम सुरू झालेली आहे. Mobin Khan, my news, Kopargaon.